नमस्कार, आज मी तुम्हाला अदानी आणि L I C यांच्याबाबत थोडी माहिती देणार आहे. L I C म्हटलं की आपली पूर्ण खात्री असते. आपण जी policy काढली आहे L I सीची आणि बहु बहुसंख्य भारतीयांनी policy काढलेली आहे, ती कधीही डुबणार नाही, आपल्याला आपले पैसे निश्चितपणे मिळणार याची आपल्याला शंभर टक्के खात्री असते. L I C G tagline आहे, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी, ह्याच्यावर आपला पूर्ण विश्वास आहे. हा विश्वास आपला का आहे? कारण L I C ही सरकारी कंपनी आहे आणि सरकारी कंपनी असल्यामुळे भारतीयांचे पैसे डुबतील असं आपल्याला अजिबातच वाटत नाही. पण आता हळूहळू हे जे आहे चित्र हे बदलत चाललंय आणि याच्याबाबत आपल्याला माहिती घेणं आणि आपल्याला माहिती असणं या दोन्ही गोष्टी अत्यंत गरजेच्या आहे. दोन हजार एकोणीस साली L I सीने L I सीबाबत आपल्याला पहिला धक्का बसला. कोणता धक्का बसला? I D B I नावाची बँक होती आणि ह्या I D B I बँकचं जे कर्ज होतं ते इतकं वाढलं इतकं वाढलं की ही बँक जवळजवळ डुबण्याची वेळ आली. हे कर्ज का वाढलं? हे बुडीत खर्च कर्ज होतं सगळं. आणि हे कर्ज कोणाला दिलेलं होतं? हे धनदांडग्यांना दिलेलं होतं. ह्याच्यात किंगफिशर, जे तुम्हाला माहिती आहे, विजय मल्ल्या यांना साडेसातशे कोटी इतकं कर्ज दिलेलं होतं, जे कर्ज वसूल झालं नाही. शिवाय डी एच एफ एल हे जे वाधवान बिल्ड वाधवान बंधूंचं आहे, त्याचं त्यांनाही साडेसातशे कोटी रुपयांचं कर्ज I D B आयने दिलेलं होतं आणि हे खर्चही बुडीतच होतं. आणि त्यामुळे हे असं अनेक कंपन्यांना दिलेलं जे कर्ज होतं त्याची वसुली न झाल्यामुळे I D B I अडचणीत आली. मग सरकारने असं ठरवलं की ह्या I D B I बँकेला वाचवायला पाहिजे आणि वाचवणार कसं? त्यांनी L I सीला सांगितलं की तुम्ही I D B I बँकचे शेअर्स विकत घ्या. आणि म्हणून L I सीने एकवीस हजार कोटीचे I D B आयचे सेल्स शेअर्स विकत घेतले. आजच्या घडीला I D B I bank he L I C आणि केंद्र सरकार यांच्या ताब्यात आहे आणि त्यांच्या मालकीची. हे झालं दोन हजार एकोणीस साली. दोन हजार बावीस साली केंद्र सरकारने असं ठरवलं की आता L I सीचा I P O काढायचा आणि म्हणून L I C share बाजारात उतरली. L I सीचे शहाण्णव टक्के शेअर्स, शहाण्णव पॉईंट पाच टक्के शेअर्स हे केंद्र सरकारकडे आहेत आणि साडेतीन टक्के शेअर्स आहेत हे विविध कंपन्यांनी विकत घेतले. आता से सेबीचं असं म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही I P O काढता तेव्हा किमान दहा टक्के शेअर्स हे बा बाहेरच्या लोकांनी विकत घेतलेले असले पाहिजेत आणि म्हणून L I सीला डेडलाईन दिलेली आहे वीस सत्तावीसची. वीस सत्तावीसपर्यंत L I सीने दहा टक्के शेअर्स हे विक्रीला काढायचे आहेत. विक्रीला काढायचे त्याचा अर्थ बाकीचे ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या L I सीचे शेअर्स घेऊन L I सीमध्ये गुंतवणूक करतील आणि यातून केंद्र सरकारला असं वाटतं की L I सीला जवळजवळ अठरा हजार कोटी रुपये मिळणार आहेत. पण तुम्ही एक लक्षात घ्या की आता L I C ही पूर्णपणे सरकारी कंपनी राहणार नाही. दहा टक्के त्याचे शेअर्स असतील ते खाजगी लोकांच्या हातात असतील आणि उरलेले जे नव्वद टक्के शेअर्स असतील ते government कडे असतील आणि government त्यांचा जो समभाग आहे तो कधीही हळूहळू हळू कमी करू शकतो. ही आत्ताची परिस्थिती.
वीस बावीसला हा I P O निघाला. हा I P O निघाल्यानंतर आत्ता अलीकडे आणखीन एक गोष्ट झाली आणि ही गोष्ट आत्ताच्या या वर्षीच्या मे महिन्यात झाली, मे वीस पंचवीसमध्ये. वीस पंचवीसमध्ये काय झालं की अदानीची जी कंपनी आहे, अदानीचा जो समूह आहे तो अडचणीत आला. त्यांचं कर्ज इतकं प्रचंड झालं वाढलं होतं, इतकं प्रचंड वाढलं होतं की हे कर्ज त्यांना फेडणं शक्य नव्हतं. अदानीला एकच मार्ग होता आणि तो म्हणजे बॉन्ड्स काढायचे आणि हे बॉन्ड्स कोणीतरी विकत घेतले तर अदानीचे जे कर्ज आहे ते कर्ज ते रिस्ट्रक्चर करू शकणार होते. अदानींनी बॉन्ड्स काढायचं ठरवलं, पण तोपर्यंत अदानी प्रचंड बदनाम झाला होता. याचं कारण काय? कारण वीस तेवीसमध्ये हिंडनबर्ग ही जी आहे एक संस्था आहे, त्या हिंडनबर्गने अदानीवर गंभीर आरोप केले होते. मॅनिप्युलेशनचे आरोप आहेत आणि अनेक वेगळे वेगळे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. इतकंच नव्हे, आणि जेव्हा हिंडनबर्गने हे आरोप केले होते तेव्हा तुम्हाला लक्षात असेल किंवा आठवत असेल की अदानीचे शेअर्स धडाधड धडाधड कोसळले आणि एल I सीने जी अदानीमध्ये तेव्हा गुंतवणूक केली होती ती गुंतवणूक केल्यापोटी एल I सीला अठरा हजार कोटी इतका प्रचंड तोटा झाला होता. ही गोष्ट झाली होती वीस तेवीसमध्ये. वीस तेवीसमध्ये हे हिंडनबर्गचा अहवाल आला आणि एल I सीचे अठरा हजार कोटी हे तोटा झाला त्यांना. हिंडनबर्गच्या ह्या अहवालाबरोबरच अमेरिकेच्या कोर्टात अदानीबरोबर म्हणजे गौतम अदानी आणि त्यांचा पुतण्या सागर अदानी यांच्याबरोबर यांच्या विरोधात खटला सुरू आहे. का खटला सुरू आहे? कारण त्यांनी माहिती लपवली किंवा चुकीची माहिती दिली आणि अमेरिकन जे इन्व्हेस्टर्स आहेत ज्यांनी अदानीमध्ये इन्व्हेस्ट केलं त्यांना फसवलं. याबाबत खटला सुरू आहे. या खटलाचा अजून निकाल लागलेला नाही. भारतीय कोर्टांनी जरी त्यांना निर्दोष ठरवलं असलं तरी अमेरिकेच्या कोर्टाने अजून निर्दोष ठरवलेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही एक लक्षात घ्या की अदानीच्या समूहाच्या भोवती अत्यंत संशयाचं असं वातावरण होतं आणि हे संशयाचं वातावरण असताना वीस पंचवीसच्या मेमध्ये अदानींनी बॉन्ड्स काढायचं ठरवलं. हे बॉन्ड्स कशासाठी काढायचे होते? कारण अदानीवरती जे कर्ज होतं त्याची परतफेड करण्यासाठी हे बॉन्ड्स काढायचे, त्यातून पैसा उभारायचा, त्यांचं जे कर्ज होतं ते रिस्ट्रक्चर करायचं, असा हा संपूर्ण प्लॅन होता. पण या संशयाच्या वातावरणात परदेशी जे गुंतवणूकदार होते ते कोणी हे बॉन्ड्स घेतील याची सुतराम शक्यता नव्हती आणि त्यामुळे हे बॉन्ड्स विकत कोण घेणार? तर स्वदेशी आपल्या ज्या भारतीय कंपन्या आहेत त्याच हे बॉन्ड्स विकत घेऊ शकतात. पण आपल्या भारतीय कंपन्याही या परिस्थितीत अदानीचे बॉन्ड्स घेण्यास तयार होतील अशी सुतराम शक्यता नव्हती. मग करायचं काय? अदानीला वाचवायचं कसं? तर या अशा क्षणी आणि या अशा गंभीर परिस्थितीत एक अत्यंत रिस्की समजल्या जाणाऱ्या कंपनीमध्ये एल I सीने गुंतवणूक केली आणि एल I सीने एका दिवसात अदानींनी काढलेले सर्वच्या सर्व बॉन्ड्स विकत घेतले. तीस तारखेला अदानींनी जाहीर केलं की मी आमच्या समूहाने बॉन्ड्स काढले होते आणि ते सर्वच्या सर्व बॉन्ड्स तीस मे वीस पंचवीसला अदानींनी घोषणा केली की ते सर्वच्या सर्व बॉन्ड्स हे एल I सीने विकत घेतलेत. एल I सीने कितीला विकत घेतले हे? तेहतीस हजार कोटी रुपये.
तेहतीस हजार कोटी रुपये एल I सीने अदानी समूहात गुंतवले. केव्हा गुंतवले? जेव्हा आला अदानीच्या भोवती संशयाचं वातावरण आहे, जेव्हा अदानीच्या विरोधात केस आहे, जेव्हा अदानीच्या विरोधात वेगवेगळ्या देशात आंदोलनं सुरू आहेत आणि जेव्हा अदानीच्या विरोधात एकामागे एक अहवाल येत आहेत, त्यांनी तेव्हा ही गुंतवणूक केली. मे वीस पंचवीसमध्ये एल I सीने अठ्ठावीस हजार कोटी हे अदानी पोर्टमध्ये गुंतवले आणि उरलेली जी रक्कम आहे, म्हणजे एकूण तेहतीस हजार कोटी गुंतवले ते ते उरलेली जी रक्कम आहे ती अदानी ग्रीन आणि अदानींनी जे अंबुजा सिमेंट घेतलेलं आहे त्याच्यात पण गुंतवले. आता या रकमेचं काय होणार पुढे हे माहिती नाही, कारण अदानीचंच पुढे काय होणार हे माहिती नाही. आणि त्यामुळे याच्याबाबत आक्षेप घेण्यात आला की एल I सीने हे रिस्क का घेतली, एल I सीने हे पैसे का गुंतवले. मग ह्याच्यात केंद्र सरकारवर आरोप झाला की केंद्र सरकारने हे सगळं घडवून आणलं कारण त्यांना अदानीला वाचवायचं होतं. आणि हा आरोप झाल्यानंतर एल I सीने असं सांगितलं की केंद्र सरकारचा काही संबंध नाही, आमची स्वतंत्र बॉडी, आमचे डायरेक्टर्स आहेत आणि आमच्या डायरेक्टर्सनी अत्यंत विचारपूर्वक हे गुंतवणूक केलेली. आत्ताची ही परिस्थिती आहे, याच्या पुढे काय होईल याच्याबाबत शंका आहे. एल I सीने जे पैसे गुंतवलेत अदानी समूहामध्ये ते पैसे तुमचे आणि माझे पैसे आहेत. आपल्या policy आपण जे करतो, जे पैसे एल I सीमध्ये ठेवतो ते आपले पैसे आहेत. आणि हे जर अदानी डुबलं तर आपण डुबणार आहे. जसं आधी पण झालं होतं, जे मी तुम्हाला सांगितलं तसं हिंडनबर्गचा रिपोर्ट आल्यानंतर एल I सीचे अदानीचे शेअर्स पडले आणि एल I सीला अठरा हजार कोटींचा तोटा झाला होता. हे पुन्हा होऊ शकतं. आणि आता ही परिस्थिती अत्यंत धोकादायक आहे आणि त्यामुळे आक्षेप घेत आहेत सगळं सगळे सगळं सर्व बाजूने आक्षेप घेतला जातोय. पण एल I C म्हणते की नाही, आम्ही आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, आम्ही पूर्ण विचारपूर्वक घेतलं आहे. आता असंही सांगतात की अदानीच्या वेगळ्या वेगळ्या कंपन्यांमध्ये फॉरेन इन्व्हेस्टमेंट येते, पण ही दिशाभूल आहे. अदानीच्या कुठल्या कंपनीत फॉरेन इन्व्हेस्टमेंट येते? फक्त मुंबई एअरपोर्टमध्ये. मुंबईचा जो एअरपोर्ट आहे, जो अदानीकडे आहे आणि ती जी कंपनी आहे त्या कंपनीत फक्त फॉरेन इन्व्हेस्टमेंट केली जाते. बाकीच्या ज्या अदानीच्या कंपनी आहेत त्या कुठल्याही कंपनीत कुठलीही फॉरेन इन्व्हेस्टमेंट येत नाही. त्यांना आपल्या भारताच्या कंपन्यांवरतीच अवलंबून राहणार आहे आणि आता खास करून एल I सीवरतीच अवलंबून राहायला लागणार आहे. ही आत्ताची परिस्थिती आहे आणि ह्याची तुम्हाला माहिती देणं गरजेचं आहे, कारण आपली policy आहे L S L I सीमध्ये, त्यामुळे आपण सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. म्हणून मी हा व्हिडिओ केला. धन्यवाद. जय हिंद.